बऱ्याचदा काय होतं, संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. मग अशा वेळेस हा आपण टेस्टी नाश्ता नक्कीच करू शकतो. गव्हाच्या पिठापासून करणार आहोत आपण, त्याच्यामुळे हेल्दी राहणार आहे. मैद्याचा अजिबात याच्यामध्ये वापर होणार नाही आहे. भरपूर साऱ्या भाज्या घालणार आहोत म्हणून हेल्दी असा नाश्ता असणार आहे हा. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अजून आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर इथे मी मध्यम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याच्या साली काढून स्मॅश करून घेतला. त्याच्यामध्ये किसलेलं गाजर घातलं, बारीक चिरलेली शिमला मिरची, कोबी, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, धणे पावडर, गरम मसाला, त्यानंतर हळद आणि इथे अर्ध मी लिंबू घेतलेले आहे पिळून. आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे पोळी लाटायला गव्हाचं कणिक जसं मळतो अगदी त्याप्रमाणे कणिक मळून घेतलेलं आहे गव्हाचं. त्याचा मोठा गोळा घ्यायचा, त्याला सुकं कणिक लावून घ्यायचं गव्हाचं आणि पोळी लाटतो अगदी त्याप्रमाणे याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली की मग जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण लावून घ्यायचं, सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे हलक्या हाताने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे, व्यवस्थित एकदम टाईट रोल करून घ्यायचा. तुम्ही जर का सैलसर रोल तयार करून घेतला तर मग ज्या टायमाला आपण ह्या टिक्क्या फ्राय करणार त्या टायमाला ते सुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे टाईट रोल करून घ्यायचं. त्यानंतर मधून कट द्यायचा आणि अशा पद्धतीचे पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे. थोडेसे जाडसरच ठेवायचे, एकदम पातळ असे पीसेस नाही तयार करायचे आपले. पीसेस रेडी करून झाले की मग काय करायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला याच्यावरती दाब द्यायचा आहे आणि अशा पद्धतीची टिक्की तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आता सगळ्या टिक्क्या रेडी आहेत. आता आपण ह्या फ्राय करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या टिक्क्या सोडून घ्यायच्या आणि मध्यम फ्लेमवरती आपल्याला छान दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा नाश्ता आहे. भरपूर साऱ्या आपण याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत, गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे एकदमच पौष्टिक असा हा नाश्ता आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही लहान मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा सकाळचं नाश्त्यालासुद्धा करू शकता आणि चहासोबत तर खूप छान लागतात या टिक्क्या. तर अशा पद्धतीने आता ह्या सगळ्या फ्राय करून झालेल्या आहेत. आता याची दुसरी बॅचसुद्धा मी फ्राय करून घेते आहे. तिने गव्हापासून आपण ह्या टिक्क्या तयार केलेल्या आहेत. व्हेज टिक्की रोल तयार आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.